काय बोल अगोदर तुझा चिन्ह काय? तुला सगळं माहिती आहे, तू नाटका करतो.
लांब घ्या.
हम्म. तुम्ही लक्ष्मण घ्या असं बोल, सांग त्यांना.
लक्ष्मण घ्या.
इथून घ्या.
आले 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 आले.
तुमच्याकडे असं करतात ना, भरत असं घ्यायचं.
आता भरत घ्या.
शांत करा. हो सोना, हो हो पिलू.
ए बाबू, आपल्या घरी आलास ना, कशाला आवाज करतो?
काय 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 झालं, काय झालं, काय झालं, काय झालं, काय झालं? चला चला चला, लवकर करायचं आपल्याला.
विष्णू घ्या.
घालून
ओ वो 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 वो. अर्जुन घ्या.
हो ग पिलू.
चार झाला.
काय काय काय?
चला चला.
ओ ओ आले. असं कसं, असं कसं?
नेम पाहिजे होता नाही का? बरोबर.
आता आले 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 बघला का?
काय काय बघतोय बघतोय बघ.
ओ डाग डा बाबू तुझे बघ लवकर.
का ए, तू बोलायला हात.
आता पाळण्याचं काय बोलू गाणे?
मावशी.
पाळणे.
नाही तो त्याला दूध नाही भरपूर दिला. त्याला किमतीची गरज नाही.
घ्या गाणे घ्या आई, घ्या. मी मागे बोलते मागे.
आता काय पाण्याकडे जाणार नाही. कोण आहे? ए, ये. ते पाटील.
मामानी गा गाणी बोलायचं आता.
इकडे इकडे इकडे.
काय?
सलमान खान, खरंच सलमान खानच करू.
कोण आहे?
मामा लोक या. त्याच्या जवळ ठेवा फक्त. हो ग पिलू.
मी पण बसतो आता.
चला, झोपा झोपा.
कोण आहे?
झोपा झोपा झोपा.
माहिती. एक मग पण नाही.
झोपेल तो दोन मिनिटं.
आता वर डबल वर्षा केला ना.
नाही. मामा कुठे?
घ्या हाताला अंगठी घ्या हाताला.
मामा
झोप आली. रडू आली.
बाजूलाच ठेव.
काय?
बघतोय बरोबर. हा, ओळखीचं म्हणून.
बाबू, गणपती बाप्पा मोरया. हे बघा.
अरे वा.
छान.
सिम्बा, सिम्बा बाबू.
आता कोण आहे?
बाळा कृष्णाचा पाळणा जो जो रे बाळा, पाळणा जो जो रे बाळा.
कृष्णाचा पाळणा जो जो रे बाळा, कृष्णाचा पाळणा जो जो रे बाळा.
नंदया घरी कृष्ण जन्मला, नंदया घरी कृष्ण जन्मला.
नंदया घरी कृष्ण जन्मला, नंदया घरी कृष्ण जन्मला.
नंदया घरी कृष्ण जन्मला, नंदया घरी कृष्ण जन्मला.
नंदया घरी
रे बाळा कृष्णाचा पाळणा जो जो रे बाळा.
बाळाचा पाळणा जो जो रे बाळा, कृष्णाचा पाळणा जो जो रे बाळा.
पायी पंगोडिया गळून गेल्या, सागा हातीचा खोलिया गळून गेल्या. पायी सांगुळिया गळून गेल्या, हातीचा खोलिया पडून गेल्या. यमा यमुना जमुना धावून आल्या, यमुना जमुना धावून आल्या.
यमुना जमुना धावून आल्या, यमुना जमुना धावून आल्या.
बाळाचा अंगुष्ठ पाण्याला वला, बाळाचा अंगुष्ठ पाण्या पायाला पाण्याला वला. बाळाचा अंगुष्ठ पाण्याला वला, बाळाचा अंगुष्ठ पाण्याला. गंगा यमुना सुकून गेल्या, गंगा यमुना सुकून गेल्या.
गंगा यमुना सुकून गेल्या, गंगा यमुना सुकून गेल्या.
गंगा यमुना आटून गेल्या, गंगा यमुना आटून गेल्या.
गंगा यमुना आटून गेल्या, गंगा यमुना आटून गेल्या.
कृष्णाचा पाळणा जो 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 रे बाळा.
कृष्णाचा पाळणा जो जो रे बाळा, कृष्णाचा पाळणा जो जो रे बाळा.
नंदया घरी कृष्ण जन्मला, नंदया घरी कृष्ण जन्मला.
नंदया घरी कृष्ण जन्मला, नंदया घरी कृष्ण जन्मला.
ते देवा बिवाला लागलं तर म्हणतो ना.